Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर चला दिवसाच्या छान अशा सुरुवातीसोबत ना मी पूजा पुन्हा एकदा आलेली आहे आजचा एक नवीन आणि स्पेशल असा ब्लॉग घेऊन. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये ना मी तुमच्यासोबत छान अशी एक रेसिपी शेअर करणार आहे. मस्त असं नाश्त्यामध्ये ना झटकीपट तयार होणारा असा पदार्थ, हेल्दी असा. तर चलो आता स लागूया त्याच तयारीला. पहिल्यांदा नवीन असेल चॅनलवर कोणी ना तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही दररोज आपले असे छान असे ब्लॉग बघत जाता. तर चला आता इथं रात्रीच मूग आहे ना मी मस्त असे भिजू घातले होते. आता बघा, आता थोडासा अंदाजा लागला असेल तुम्हाला यापासून की मुगाचे पराठे बनवायचे. तर आता मी याला तसंच म्हणते की मुगाचे पराठे बनवणार आहे मी. तर चलो आता त्याचीच रेसिपी पाहूया. आणि खूप मस्त असे छान आणि टेस्टी लागतात आणि त्याचबरोबर लहान लेकरंसुद्धा खाऊ शकतात अगदी आवडीने मस्त असं. तर चला आता तेच तयारीला लागले होते. इथं रात्री आहे ना मूग मी भिजत घातलेले होते आणि सकाळपर्यंत मस्त असं भिजलेले होते ते सगळे काही आणि खूप जास्त असे होते. आणि आता त्याला मस्त असं धुवून घेतलं पाण्याने, दोन पाण्याने ना छान असं धुवून काढायचं. आणि नंतर आहे ना त्याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमधून काढून. तर आता तेच मिक्सरमध्ये भांड्यामध्ये टाकून घेतलं सगळं काही, जे आपल्याला संपूर्ण असं बारीक करायचं आहे ना मूग, तर ते काहीतरी पहिल्यांदा ना सगळ्यात पहिल्यांदा मूग जे आहेत ना ते सगळे काही मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक गिरवी होईपर्यंत काढायचे, जेणेकरून ना आपण जेव्हा आपण असा पराठा बनवायला जातो ना त्याचा त्यावेळी ना थोडंफार असं म्हणजे हाताला खुसखुस असं लागलं नाही पाहिजे, एकदम सॉफ्ट असं लागला पाहिजे. म्हणजे एकदम बारीक असं इडलीच्या सांबारचं पीठ कसं आपण एकदम बारीक असं करतो तर तसंच काहीतरी पूर्ण असं बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची सगळ्याची अशी. म्हणजेच म्हणायचं हे झालं की एकदम बारीक पेस्ट केली ना तर त्याचा पराठा आपला म्हणजे तुटण्याची शक्यता पण नाही राहत आणि छान पण येतो. तर तेच काहीतरी आता मी दोनदा भांड्यामध्ये ना दोन वेळा हे करून छान अशी मुगाची पेस्ट करून घेतली, छान अशी एकदम बारीक मऊ मऊ एकदम अशी होईपर्यंत. आणि त्यामध्ये ना थोडंसं असं पाणी घालत राहायचं, जेणेकरून म्हणजे एकदम पातळ पण नाही झाली पाहिजे बरं का, असा थोडासा घट्टपणा पण राहिला पाहिजे त्याला, एकदम जास्त पण पाणी नाही टाकायचं, नाही तर सगळंच काही पातळ होऊन जाईल. मी जे तुम्हाला आता दाखत दाखवलं ना आता की जसं म्हणजे मी कशा क्वांटिटीमध्ये ते ठेवलं आहे तसंच काहीतरी ठेवायचं, छान असं घट्टपणा म्हणजे त्याला आला पाहिजे एकदम आपलं म्हणजे इडलीच्या सांबारच्या पिठासारखं म्हटलं तरी चालतं, तसंच काहीतरी. आणि आता बघा आता इथं सकाळच्या तयारीत मी नाश्ता म असं डोक्यात होतं की नाश्ता होईन माझा बनवून, पण तेवढ्यात आमच्या आवरो मॅडम लगेच उठून आल्या पण लगेच किचनमध्ये. तर आता सकाळी उठल्यानंतर ना आमच्या मॅडम म्हणजे किरकिर वगैरे काही करत नाही, तर लगेच येतात. उठलं का म्हणजे एकदम झटकीपट पाच मिनटात फ्रेश आणि लगेच कामाला सुरुवात. बघा आता एवढा उत्साह तर आपल्या बायकांना पण नसतो, किती तो कंटाळा सकाळी उठायचा, हळूहळू तास दोन तास तेच चालतात.
हळूहळू उठणं, मग कामाला लागणं. पण लहान लेकरांमध्ये बघा आता कसं कसं असं म्हणजे एक वेगळीच एनर्जी असते त्यांच्या अंगात. बघा सकाळी सकाळी उठल्याबरोबर म्हणजे एक दोन मिनटात लगेच उभा राहणार की चला आता हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे, हे खेळायचं आहे, ते खेळायचं आहे. <laughs> नाही तर लगेच त्यांच्या गप्पा ह्या लगेच बघा आता किती सुरू होतात. किती एनर्जी असते बाबा यांच्या अंगात की बास आपण अंदाजच नाही लावू शकत. <laughs> तर तर मग काय आता इथं मॅडमला बसून घेतलं लगेच किचन वाट्यावर. म्हटलं आता तू थोडा वेळ इथं बस, जेणेकरून माझं इथं मस्त असं पेस्ट वगैरे करून झाली त्याची की नंतर मग आम्हाला लगेच फ्रेश व्हायला जायचं होतं. पण तोपर्यंत असंच काहीतरी इथे जवळ बसून घेतलं आणि असंच आमचं काम करता करता बघा आता मायलेकींच्या छान अशा गप्पा चाललेल्या होत्या मस्त अशा. आणि त्यासोबत ना एक आता आम्ही नवीन डान्स स्टेप काहीतरी शिकलेला आहे, ती म्हणजे शिकी शिकी गाण्याची काहीतरी. आणि ती तिला ना आमच्या म्हणजेच पुष्पा आंटीनी तिच्या शिकवलेली आहे मस्त अशी. खरं तर ती म्हणजे आसामी आहे, पण तिला आपले मराठी सॉंग्स इतके आवडतात ना आणि खूप जास्त आवडीने ते त्याच्यावर डान्स पण करते. ती पण एक यूट्यूबरच आहे म्हणजे आता. तर ते शिकी शिकी गाण्यावर ना ती आता बऱ्याच वेळा तिला म्हणजे असा डान्स शिकवलेला आहे की कसा करायचा काय, तर तेच मी तिला विचारत होते आता कसा करायचा स्टेप सांग बरं. तर तिला फक्त एवढं शिकी शिकीच जास्त, सगळ्यात जास्त शिकी शिकीच येतं, <laughs> तेवढंच जास्त पटकन लगेच करून दाखवते ती शिकी शिकी. बाकीचं थोडं थोडं करता चाललं आहे आता शिकायचं काम आमचं डान्स. आणि इथं आता आहे ना समस्त असं पेस्ट वगैरे करून घेतली होती मी त्याची. मग म्हटलं आता छान असा गरमागरम चहा ठेवून घेऊया, कारण की सकाळी पहिल्यांदा ना उठल्याबरोबर चहा पिल्यानंतरच पुढच्या कामाला म्हणजे नाश्ता बनवण्याचा असो नाही तर मग ते स्वयंपाकाचं असो, त्या कामाला कुठंतरी अजून एनर्जी येते. म्हणजे की चला आता उत्साहाने पुढच्या कामाला सुरुवात करूया. एक मग काय इथे लगेच एका साईडला चहा ठेवला, छान असा चहा झालता. पण तोपर्यंत म्हटलं की चहा घेण्याच्या अगोदर ना आरूला पहिल्यांदा इथं नाश्ता बनवून देते, कारण की तिचा आता ब्रश वगैरे करून आणला होता मी. आणि एकाच साईडला ना मी छोट्याशा अशा वाटीमध्ये तिला म्हणजे एकदम कमी तिखटचं त्यामध्ये मिरची नाही का, जिरी मोहरी मिरची ह्या असं थोडक्यात असं तिच्यासाठी ॲड केलं होतं. जास्त असे मसाले वगैरे मी केले नव्हते तिला ॲड, तिखट असे म्हणजे झणझणीत होईन यामुळं. तर त्यामुळं तिला असं नॉर्मल असं तिखट मी बनवलेलं होतं पराठा असा. आणि छान असा पराठा आपला मस्त असा पहिल्यांदा ना तव्यावर तेल टाकून आपलं पॅटर्न वगैरे टाकून छान असा टॅप टॅप करून मस्त असं बनवायचं काम चाललेलं होतं माझं. आणि ही मॅडम पण आमच्या साईडलाच बसून होत्या. म्हटलं आता चहा तर प्यायचा होता बघा आता चहा तर प्यायची तलब पण होती, पण इकडं लेकरांचा पण विचार करावा लागतो की चला पहिल्यांदा त्यांचा विचार नंतर आपला विचार. तर म्हटलं हिला नाश्ता पहिल्यांदा बनवून घेते आणि नंतर मग ती नाश्ता पण करेन आणि मी पण तिच्यासोबत बसून मस्त असा माझा चहा एन्जॉय करेन. तर एक आई झाल्यानंतर बघा आता म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कामामध्ये म्हणजे आपल्या लेकरांचाच विचार आपल्यापेक्षा म्हणजे आपल्या माइंडमध्ये पुढं असतो की नाही त्यांना पहिल्यांदा करूया आणि नंतर आपण केलं तर आपलं म्हणजे राहून देऊ, आपण आपल्या नंतर करू. मग काय इथे लगेच आरूचा मस्त असा नाश्ता वगैरे छान असा तयार केला, मस्त असं झालं एकदम. आणि खरंच हा लहान लेकरांना खूप मस्त असं एन्जॉय करतात, एकदम आवडीने खातात. तुम्हीसुद्धा ना एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथं ह्या पातेल्यामध्ये ना मी म्हणजे फौजींसाठी ना आमच्यासाठी म्हणजे इथं काहीतरी एवढं पॅटर्न तयार करून ठेवलं होतं, तिचं एका साईडलाच ठेवलं. आणि याच्यामध्ये ना आता हिरवी मिरची, त्याचबरोबर लसूण, जिरे आणि न आपलं मीठ ही काहीतरी ठेचा बनवून घेतला होता त्याचा, तर तो ठेचा त्यामध्ये टाकला. नंतर यामध्ये ना काही नाही, आपलं फक्त ला म्हणजे लाल तिखट थोडी टाकली तर टाकू शकतो, नाही तर हिरवी मिरची तर टाकलेलीच असती. तर यामुळं पहिल्यांदा ना मी त्याच्यामध्ये थोडंसं अशी हिरवी मिरची टाकून घेतली, ते नाही लाल तिखट टाकून घेतली. आणि इथं बघा आता थोडंसं डोक्यातून म्हणजे माझे गेलतं पण की मला थोडंसं पॅटर्न ना बाजूला काढून अजून पण ठेवायचं होतं आरूसाठी, जेणेकरून ते अजून पण मस्त असं तिला बनवून दिलं की ते खाऊ शकन. तर मग नंतर ते काढलं, त्यामध्ये ना अजून पण एक मस्त असं सिक्रेट म्हणजे गरम मसाला ॲड करायचा. गरम मसाल्यामध्ये ना संपूर्ण असे मसाले म्हणजे एक एकत्र असतात आणि गरम मसाल्याची चव म्हणजे त्यामुळं ना भाजीची असो नाही तर कोणत्या पण पराठ्याची खरंच खूप छान येते, यामुळं तो ॲड करायचाच करायचा. तर तो सुद्धा टाकला, चवीनुसार नमक टाकायचं आणि सगळं काही पॅटर्न आपलं छान असं एकजीव होईपर्यंत एकत्र करून घ्यायचं. मग काय आता इथे आहे ना सगळं काही पॅटर्न मस्त असं तयार करून एका साईडला ठेवलं. आणि हा आहे ना पैरा हा पराठा पहिल्यांदा मी इथं आरूसाठी तयार केला छान असा. पहिल्यांदा म्हटलं हिलाच तयार करून देते, कारण की ही खाऊन सकाळी मोकळी होईल. कारण की आता आहे ना एवढ्यात आमचा आहे ना म्हणजे नाश्त्याचा टायमिंग जरा आता उशिराच झाला आहे, लेट असा, कारण की फौजींची ड्युटी ना आता काहीतरी नाईटला आहे, यामुळं आता सकाळी ते काहीतरी लेट येतात भरपूर असे साडेनऊ दहाच्या दरम्यान. त्या दरम्यान मग नाश्ता मस्त असं मी करत असते, बनवत असते आणि छान असे म्हणजे आम्ही सगळे मिळून एन्जॉय करत असतो. तर यामुळेच आता पहिल्यांदा इथं आरूला सकाळी सकाळी नाश्ता मी खाऊ घालत असते, जेणेकरून सकाळी मस्त असं खाल्लं ना तर दुपारच्या जेवणापर्यंत म्हणजे दुपारच्या म्हणजे अकरा बारा वाजेपर्यंत छान अशी ती दमदमीत राहील. तर चला छान असा पराठा रेडी झालता. आता आमच्या मॅडमला खायची घाई झालती, तर चलो आता ती कुठंतरी खाईन आणि आता फौज आल्यानंतर नंतर आम्हाला पराठे बनवते मी. तर चला आजचा ब्लॉग ना इथपर्यंतच म्हणजे जरा जास्तच मोठा होत चालला आहे, तर यामुळं मी इथपर्यंत थांबवते आणि इथून पुढचा म्हणजे पार्ट टू ब्लॉग ना आपला लवकरच येईन. तर आता आमच्या मॅडम बसल्यात नाश्ता करायला, छान असा बघा आता पराठा आपला तयार आहे नाश्त्याचा.
असाच तुम्ही तुम्ही सुद्धा बाळांना आपलं तुमच्या म्हणजे देऊ शकतात नाश्त्यामध्ये. तर चलो आजचा ब्लॉग इथंच थांबवते, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.